खासदार हेमंत गोडसेंनी लवकरच गोड बातमी द्यावी असं मंत्री भुजबळ म्हणाले. पाहूया सविस्तर बातमी. Nashik Loksabha मतदारसंघाची जागा महायुतीकडून कोणत्या पक्षाला सुटेल हा पेच असतानाच आता शिवसेना एकनाथ शिंदे गटाला नाशिक लोकसभेची जागा देण्याचं निश्चित झालंय. मात्र खासदार हेमंत गोडसे आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी सोमवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होईल असं जवळपास निश्चितच झालंय. आज नाशिकमध्ये समता परिषदेच्या बैठकीसाठी मंत्री छगन भुजबळ उपस्थित होते. या बैठकीदरम्यान भुजबळ यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः Nashik Loksabha उमेदवारीसाठी नकार दिला असला तरी नाशिकची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला द्यावी, आमच्याकडे देखील उमेदवार आहे असं सांगत यावेळी भुजबळांनी उमेदवारांची नावं देखील सुचवली. त्याचबरोबर नाशिक लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवाराला पूर्णपणे पाठिंबा असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय.
आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहे आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार. आमच्याकडे माजी खासदार देवीदास पिंगळे आहेत, आमदार माणिकराव कोकाटे आहेत, नंतर ते काय ते अरिंगळे महाराज ते आहेत. महिला पाहिजे तर महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत. ते आपला जिल्हाध्यक्ष काय आहेत बलकवडे मॅडम आहेत, इथे आहेत. या इकडे एवढ्या सगळ्या उभ्या राहिले. बाबा उभं राहायला आमच्याकडे माणसं खूप आहेत, कारण आमचे हे लोक हे सतत काम करत असतात. फक्त निवडणुकीच्या वेळेला आलेले नाहीत ते.
Nashik Loksabha मतदारसंघातून उमेदवारी न करण्याचा निर्णय छगन भुजबळ यांनी घेतल्यानंतर समता परिषद आणि भुजबळ समर्थकांनी मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी अशी मागणी केली.
आज नाशिक जिल्हा समता परिषदेची बैठक झाली, त्याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली आणि आदरणीय भुजबळ साहेब जे दिशानिर्देश देतील त्याप्रमाणे पुढे काम करण्याचं ठरलं.
आणखी काही साहेबांना आपल्या प- समता परिषदेकडून आग्रह आहे की लोकसभा लढवावी वगैरे असं?
कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि त्या संदर्भात साहेबांनी आता काय स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मात्र सोमवारी रात्री शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सोमवारी रात्री उशिरा भेट घेतली. या बैठकीत नाशिक लोकसभेच्या जागासंदर्भात सकारात्मक चर्चा करू, खासदार गोडसे यांना उमेदवारी जाहीर करून महायुतीचा उमेदवार दोन दिवसात निवडणुकीच्या रिंगणात असेल असं देखील सांगण्यात आलंय. मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना नाशिक लोकसभेची जागा मिळणार असं समजताच गोडसे यांनी लवकरच गोड बातमी द्यावी असं म्हटलंय.
ठीक आहे, गोडसेंनी गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी.
आपण महायुतीचे वरिष्ठ मंत्री म्हणून काम करता साहेब, नाशिकच्या जागेवरती निर्णय घेण्यासाठी इतका विलंब का होतोय? आपल्याला काय कारण वाटतात?
आता तो खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले, महाराष्ट्राचे, त्यांच्यासाठी आहे. मी का काय सांगायचं, नक्की काय असेल, काय कारण असेल. काही लोकांना इथले असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का, हा ही अडचण असू शकते.
Nine news maharashtra साठी प्रतिनिधी अजीज सय्यद.